मी स्टेट बँकेचा कर्मचारी बोलत आहे.
हां बोला.
त्या दिवशी गुढीपाडव्याला जे राजसाहेबांचं भाषण झालं त्याच्यात त्यांनी बँकेमध्ये मराठी बोलण्याच्या मुद्द्यावर भाष्य, तर मी आवर्जून सांगू इच्छितो याचे खूप चांगले परिणाम बँकेत दिसू लागले आहेत.
हां. हां हां हां.
म्हणजे खूप वर्ष आम्ही वाट बघत होतो की बँकेमध्ये मराठीला डावललं जातं का, असं आमची एक खंत होती की हिंदी पखवाडे साजरे केले जायचे बँकेमध्ये, पण मराठीला दुजाभाव मिळायचा.
हां हां. हं. हां.
पण आता हे जे काही साहेबांनी त्या दिवशी हा मुद्दा उपस्थित केला त्याच्यानंतर आमूलाग्र बदल दिसून आले.
ओके. हां. अच्छा.
बँकेने हिंदी भाषिकांसाठी एक माहिती पुस्तिका काढली आहे की त्यांना रोजच्या वापरातले मराठी शब्द शिकता येतील, सोप्या सोपी मराठी त्यांना बोलता येईल, ह्याच्यासाठी एक माहिती पुस्तिका बँकेने उपलब्ध करून दिली आहे.
हां. ओके. हां. हं.
तसेच बँक आता ऑनलाईन क्लासेस पण हिंदी भाषिकांसाठी घेते आहे की ज्याच्याकडून हिंदी भाषिकच असे नाही, कोणीही असेल की ज्यांना महाराष्ट्र राज्यात मराठी शिकायची आहे आणि बोलायची आहे त्यांच्यासाठी आता बँकेने मराठी क्लासेस पण उपलब्ध करून दिले आहेत.
हां. हां.
तर हे खूप खूप चांगला बदल या भाषणामुळे दिसून आला, तर त्याच्याबद्दल मी खूप आभारी आहे.
अच्छा.
तर आभार व्यक्त करायला म्हणून मी फोन केला.
Thank you, thank you, thank you, thank you. धन्यवाद. ओके.
चालेल चालेल, thank you.
हां, चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही feedback.
तुम्ही जे मराठीसाठी काम करतायत त्याच्याबद्दल आम्ही खरंच खूप आभारी आहोत आणि त्याच्यामुळे मराठीला योग्य तो मान सगळीकडेच मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
Thank you, thank you. हां, सांगतो मी साहेबांना सांगतो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Okay, okay.